श्री साईनाथ सेवा समिती, साईनाथ मंदिर, वर्तकनगर, ठाणे येथे रामनवमीचा उत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील गुढीपाडवा ते रामनवमी या कालावधीमध्ये उत्सव साजरा करण्यात आला. रामनवमीनिमित्त काकड आरती, मंगलस्नान आणि पूजन, ग्रंथसमाप्ती पारायण, त्याचप्रमाणे महाप्रसाद या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 12:30 वाजता रामजन्म या ठिकाणी संपन्न झाला. सायंकाळी श्री साईबाबांच्या पादुकांची पालखी मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. यावेळी साईबाबा मंदिरातून बिल्डिंग नंबर 45कडून वर्तकनगर नाका या परिसरातून ही मिरवणूक काढण्यात आली होती. या कार्यक्रमाला मंदिराचे अध्यक्ष श्री मंगेश बळीभाई नैबाकर तसंच कार्यक्रमाला परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांनी भेट दिली. संध्याकाळी साईबाबा पादुका मिरवणुकीच्या वेळेस ठाणे शहर विधानसभेचे आमदार आणि साईनाथ सेवा समितीचे सल्लागार संजय केळकर देखील उपस्थित होते. यावेळी साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नैबाकर यांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण उत्सव संपन्न झाला. दिवसभर मोठ्या संख्येने भाविक साईंच्या दर्शनार्थ आणि रामाच्या दर्शनार्थ उपस्थित होते.
श्री साईनाथ सेवा समिती वर्तकनगर आज साधारण या मंदिराला 40 वर्ष होत आलेली आहेत. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी बळीभाई नईबाक्कर यांच्या माध्यमातून या मंदिराची स्थापना झाली होती. या मंदिरामध्ये साधारण जसे शिर्डीमध्ये कार्यक्रम होतात, उत्सव होतात, त्याप्रमाणे शिर्डीमध्ये जसे साईबाबांनी श्री रामनवमी उत्सव सुरू केला आणि शिर्डीमध्ये जसे बाकीचे उत्सव साजरे होतात, त्याप्रमाणे आज साईनाथ मंदिरामध्ये सुद्धा श्री रामनवमी उत्सव सकाळपासून सुरुवात झालेली आहे. सकाळीच साईबाबांची काकड आरती झाली, मंगलस्नान झाले, त्यानंतर साईबाबांची महापूजा संपन्न झाली. त्याचप्रमाणे आत्ता 12 वाजता श्री रामाचे पाळण्यामध्ये हे करून त्यांचा आज जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यासाठी जवळजवळ आज या सप्ताहामध्ये संपूर्ण हरिनाम सप्ताह चालू होता आणि या सप्ताहाद्वारे आज दुपारी 12 वाजता सप्ताहाची पूर्ण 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 होणार असून त्यानंतर आज श्रीरामाबद्दल जे काही कीर्तनामधून आणि माध्यमातून सांगण्यात येत आहे, त्यासाठी हजारो भक्तांनी आज सकाळपासून श्रवणाचा कार्यक्रम आज सर्व भक्तांनी आज त्यांच्यामार्फत आज या उत्सवामध्ये त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम होणार आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.